वाहन चालकावर जुन्या भांडणाच्या रागाच्या कारणावरून चारचाकी गाडीतून सहा जणांनी येऊन कोयत्यानं हल्ला केला असून सहा जणांवर माढा पोलिसात याविषयी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जुन्या भांडणाच्या कारणावरून उंदरगावमध्ये एकावर कोयत्यानं हल्ला करत सहा जणांवर याविषयी गुन्हा दाखल झालाय. माढा तालुक्यातील उंदरगावमध्ये वाकाव गावच्या वाहन चालकावर कोयत्यानं व लोखंडी गजानं हल्ला केल्याची घटना घडली आहे. दहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास ही घटना घडली आहे. शाहू अनंता काटे हे या हल्ल्यात जखमी झाले असून श्री कोकाटे यांनी घडलेल्या घटनेची माढा पोलिसात फिर्याद दिली आहे. संतोष गोरख सावंत व अन्य पाच अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माढा पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार शाहू कोकाटे हे दहा ऑगस्ट रोजी साडेआठच्या सुमारास भाऊ धनाजी कोकाटे यांच्या समवेत वाकाववरून मोडनिंबकडे दुचाकीनं जात असताना उंदरगावजवळील काका चव्हाण यांच्या वस्तीवर आले असता अचानक ह्युंदाई क्रेटामधून संतोष सावंत यांच्यासह अनोळखी पाच जणांनी गाडीतून उतरून मागील भांडणाच्या कारणावरून शाहू कोकाटे यांना कोयता, लोखंडी गज व काठीनं मारहाण करून भाऊ धनाजी यांच्याजवळ असलेली दोन लाख रुपयांची रोकड असलेली पिशवी घेऊन गेलेत. झालेल्या हल्ल्यात शाहू कोकाटे हे जखमी झाले असून त्यांच्यावर माढा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आरोपींचा माढा पोलीस शोध घेत आहेत.